नमस्कार, मी वनीष भोसले, VANDE BHARAT 24 MEDIA या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यामध्ये आदिवासी समाजाचा आदिवासी आरक्षण बचाव असा भव्य मोर्चाचे आयोजन झाले आणि लाखोच्या संख्येने आदिवासी बांधव या मोर्चाकरिता उपस्थित होते.
मान्यवर आलेले आहेत, सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती, हात जोडून विनंती आहे, जे मागे बसलेले आहे सर्वांना विनंती, हात जोडून बसून जा, कृपा करून बसून जावा आणि शांत राहा. अगदी 5 मिनिटांमध्ये मी माझा मनोगत व्यक्त करतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, क्रांतीवीर महामानव बिरसा मुंडा, वीरांगना राणी दुर्गावती मडावी, श्यामादादा कोलाम, वीर बाबुरावजी शेडमाके व अनेक मान्यवर आहेत. ज्या ज्या महामानवांनी तुम्हासाठी बलिदान दिलं, ज्या ज्या महामानवांनी तुम्हासाठी हुतात्मा अर्पित केलं, त्या सर्वच्या सर्व महामानवांना मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतोय. या विशाल अशा मोर्चाला उपस्थित असलेले यवतमाळ जिल्ह्यातील व जिल्ह्याच्या बाहेरून आलेल्या समस्त माझ्या आदिवासी बांधवांचं खूप खूप अभिनंदन करतोय. आपल्या या मोर्चाला समर्थन देण्याकरिता आलेले सर्वच्या सर्व राजकीय पुढारी, माजी मंत्री शिवाजीराव मोघे, माजी मंत्री फुरके साहेब, सन्मान्य आमचे मामा किनवटचे आमदार भीमरावजी केराम, दशरथजी मडावी, या कार्यक्रमाचा प्रामुख्याने ज्यांनी आयोजन केलं ते राजूजी चांदेकर असेल, ॲडव्होकेट प्रमोद घोडाम असेल किंवा किरणभाऊ कुमरे असेल किंवा पूर्णच्या पूर्ण आयोजन समिती, या सर्वांचं मी मनस्वी खूप खूप अभिनंदन करतो. या मोर्चाला अनेक लोकांनी आपलं मार्गदर्शन व्यक्त करताना आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. मी आपला कार्यकर्ता म्हणून, समाजसेवक म्हणून मी तुमच्याकडे हात जोडून विनंती करतोय की महाराष्ट्रातल्या तमाम जिल्ह्यामध्ये आपले मोर्चे चालू आहेत. आदिवासी समाज हा शांत आणि संयमी समाज आहे, पण हे विसरून चालणार नाही. ही आदिवासीची औलाद हे राज्य शासन करते. आमचा इतिहास सांगतो आम्हाला, 1750 वर्षाचा इतिहास आहे आमचा. या गोंडवानाच्या भूमीवर अनेक राजे महाराजे होऊन गेले, गडकिल्ले आमचे आहे. आमची ही संस्कृती आहे, कोणाला डिचवायची नाही. लक्षात ठेवा, ज्यांनी कोणी आम्हाला डिचवण्याचा प्रयत्न केला त्याला खाली घेतल्याशिवाय राहणार नाही. आमचा शब्द आहे तुम्हाला. अरे ही आग कोणी लावली माहित आहे का तुम्हाला? ही आग आपल्या जिल्ह्यातून लागलेली आहे.
हा आपला आग कोणी लावलेला आहे? आपल्या जिल्ह्यातून लावलेला आहे. आणि आम्हाला लोक काय म्हणतात माहिती आहे का? ज्या बंजारा बहुल भागातून राजू तोडसाम निवडून येतो, ज्या बंजारा बहुल भागातून आमचे मामा किनवटचे केराम मामा निवडून येतात, त्या ठिकाणी लोक म्हणतात की पुढच्या वर्षी पाहू राजू तोडसाम कसा निवडून येतो तो. अरे, ज्या समाजाने मला जन्म दिला, त्या समाजाच्या संरक्षणासाठी माझं बलिदान जरी केलं तरी चालेल, मी माझ्या समाजासाठी समर्पित आहे. आग तुम्हाला लावता येते, आग आम्हालाही विझवता येते. या राज्याचे माननीय मंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय संजूभाऊ राठोड यांनी एक बैठक घेतली मुंबईला. त्यामध्ये आम्ही गुण्यागोविंदाने राहत आहोत. जो समाज गुण्यागोविंदाने राहत होता, त्यांना तुम्ही दोन समाजामध्ये भांडवण्याचं काम केलं, ते कृपया करू नका. अरे, या ठिकाणी वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक या राज्याचे या भूमिपुत्र म्हणून होते. त्यांनी त्यावेळेस तसा प्रयत्न केला नाही, त्यांच्याच काळामध्ये त्यांनी प्रयत्न केला होता. तेव्हाही काँग्रेसचं सरकार केंद्रात होतं आणि राज्यातही केंद्राचं सरकार होतं. अरे, त्यावेळेस मुख्यमंत्री असताना जर आरक्षण मिळू शकलं नाही, तर आता आरक्षण मिळण्याचा प्रश्नच नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे माझ्या आदिवासी बंधूंना, आम्ही कोणाच्या वाटी गेलो नाही अजूनपर्यंत, पण जे जे वाटी जात असेल ना, त्यांना माझा इशारा आहे. माझ्या मामाला काय बोललं, मला काय बोललं, मला माहित आहे. नालायक आहे हो, विचार करा. कोणीतरी नालायक माणसाने म्हटलेलं आहे, राजू तोडसामची गाडी टांड्यात येऊ द्या. अबे, तुमच्या ठुंगण्यात दम असेल ना, उद्या, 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 उद्या राजू तोडसाम प्रत्येक टांड्यात येऊन बसून त्याला वाटत असेल ना, गाडी फोडून दाखवा. आम्ही ही भाषा करत नाही. ही भाषा आज याच्यासाठी केली मी की या भाषेमध्ये याच्यासाठी उत्तर दिलं मी की तुम्ही लोकांनी भागूबाई सारखं त्या सोशल मीडियावर आमच्या राजकीय लोकांना काय काय बोलायची जाणीव आहे मला. आणि म्हणून मी ओपन सांगतो तुम्हाला, गलिच्छ राजकारण हे आम्हालाही करता येते, घाणेरडी भाषा आम्हालाही बोलता येते, पण आमची संस्कृती घाणेरडी नाही. आमची संस्कृती ही राजवंशाची आहे. आम्ही राजकीय लोक आहोत, आमचे गडकिल्ले आहे, आम्ही संविधानाला मानणारे आहोत. ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी 1950ला संविधानाने आम्हाला जो अधिकार आणि हक्क दिला, त्या अधिकाराच्या हक्कानंतर आम्ही फक्त या ठिकाणी बसलेले लोक आहे. आम्ही कोणाला विरोध करायला बसलो नाही आहे. आम्ही फक्त आमच्या संरक्षण करायसाठी बसलेलो आहोत आणि आमचं संरक्षण अबाधित राहो म्हणून हे सर्वच्या सर्व लोक तुमच्या पाठीशी आहे, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि दुसरी गोष्ट, प्रमोद भाऊ, आपण जी मागणी या ठिकाणी केली, ती मागणी आम्ही 25 आहे आमदार. पीआरटीच्या बैठकीमध्ये मी आहे, केराम मामा, आम्ही सगळे लोक आहोत. पीआरटीच्या बैठकीमध्ये आम्ही 26च्या 26 आमदार आणि चार खासदार आम्ही हा प्रस्ताव ठेवू त्या ठिकाणी यानंतर कोणता बंजारी बांधव, धनगर बांधव किंवा कोणताही बांधव हा आदिवासीमध्ये घुसणार नाही, अशा प्रकारचा जाहीर प्रस्ताव आम्ही शासनाकडे पाठवतो. यानंतर ही लागलेली कीड ही संपुष्टात आणू आम्ही. आणि हा नेहमी नेहमीचा जो वाद आहे तो आम्हाला बाहेर संविधानिक दृष्ट्या कायद्याने आम्हाला नष्ट करायचा आहे, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि माझं लांबलेलं भाषण या ठिकाणी थांबवतो. दोन नारे मी देतो, दोन नारे. आणि 12,500ची जागा ते बोलले पेसाच्या संदर्भात मी तुम्हाला सांगतो, पेसाने आपल्या बाजूला सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला, 2-4-8 दिवसांनी बैठक घेतो, सर्व पेसाचा पेसा लोकांना लावण्याचा प्रयत्न करतो. क्रांती सूर्य महामानव बिरसा मुंडांचा, वीर बाबरावजी शेडमाक्यांचा, सामा दादांचा, वीरांगना राणी दुर्गावती मडावींचा, वीर बाबरावजी शेडमाक्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राघोजी भांगरांचा, टंट्या मामा भिलचा, सर्वांच्या सर्व मामांचा खूप खूप धन्यवाद. जय सेवा, जय गोंडवाना, जय भीम.
धन्यवाद राजू भाऊ. आपण प्रथम समाज, नंतर